तब्बल 3 तासांच्या अथक प्रयत्नांनंतर साताऱ्याच्या गजराजाला मथुरेला नेण्यासाठी अखेर गाडीमध्ये चढवण्यात आलेला आहे. पेटा संस्थेच्या याचिकेनंतर गजराज नावाच्या हत्तीची औंधमधून मथुरेला जाण्यासाठी त्याला आदेश देण्यात आलेले होते. ग्रामस्थांनी त्याला विरोध केलेला होता आणि त्याला निरोप देण्यासाठी सोहळा देखील आयोजित करण्यात आला होता. हारतुरे घातले, रांगोळ्या काढल्या, पण जेव्हा ट्रकमध्ये बसवण्याची वेळ आली तेव्हा गजराज त्या गाडीत काही चढायला तयार होईना. गजराला जायचं नाही तर त्याला औंधमध्येच ठेवा अशी मागणी आता गावकऱ्यांनी केली. तणाव वाढल्यामुळे प्रशासन आणि पोलीस अखेर गजराजाला घेऊन जंगलात गेले आणि तिथे कोणत्याही अडथळ्याविना गजराजाला गाडीत बसवलं. राहुल तपासे आमचे प्रतिनिधी आता आपल्याबरोबर आहेत. राहुल, अखेर गजराजचा प्रवास सुरू झालाय का मथुरेच्या दिशेने?
प्राजक्ता, निश्चितच डोळ्यात पाणी आणणारी गोष्ट म्हणायला लागणार आहे. गजराज हा गाडीमध्ये बसण्याच्या मनस्थितीमध्ये नव्हता. त्याला अथक प्रयत्न केले जात होते. अनेक बाबीतून त्याला ट्रकमध्ये बसवण्याचा प्रयत्न केला जात होता, मात्र तो गेल्या 3 तासापासून बसण्याची काय त्याची मानसिकता दिसत नव्हती. ग्रामस्थांकडून त्याच्या जे देखभाल करणारा आहे माऊक, त्यांनी त्याच्याकडूनही प्रयत्न केले गेले, मात्र तो बसत नव्हता. अखेर 3 तासांनंतर त्याला एका चढावरती चढवून ट्रकमध्ये त्याला बसवण्यामध्ये सर्वांना यश आलेलं आहे. एका बाजूला त्याला त्रास होऊ नये आणि त्यांनी गाडीत बसावं अशी ग्रामस्थांची इच्छा होती, मात्र तो गावातून गजराज हा बाहेर जाऊच नये असं प्रत्येक ग्रामस्थांचं म्हणणं होतं. आता त्याला ट्रकमध्ये बसवल्यानंतर सगळ्यांच्या डोळ्यामध्ये पाणी आहे. काही वेळातच तो आता मथुरेच्या दिशेने रवाना होईल. प्राजक्ता.
राहुल, धन्यवाद या सगळ्या माहितीबद्दल.